नमस्कार, मी अमृता आपल्या आयुष्याचा खजिनामध्ये स्वागत करते. आज आपण अशा घटकाबद्दल बोलू ज्याबद्दल बऱ्याच जणांना माहिती नसेल. आपण बोलतोय इप्सम सॉल्ट बद्दल. आता बऱ्याच लोकांसाठी हा शब्द सुद्धा नवीन असेल. मित्रांनो, इप्सम सॉल्ट काय असतं, ते नियमित टेबल सॉल्ट पेक्षा कसं वेगळं आहे, त्याचे आरोग्यासाठी फायदे काय आहेत आणि ते आपल्या जीवनात कशा पद्धतीने समाविष्ट करू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, इप्सम सॉल्ट हे खरं तर एक खनिज संयुग आहे जे magnesium sulfate पासून बनलेलं असतं. याचं नाव इप्सम, जे इंग्लंडमधील एक शहर आहे, त्यावरून आलंय, जिथे याचा शोध लागला. टेबल सॉल्ट हे सोडियम क्लोराईड पासून बनतं, तर इप्सम सॉल्ट हे नैसर्गिकरित्या मॅग्नेशियम, सल्फर आणि ऑक्सिजनच्या रेणूंनी बनलेलं खनिज आहे. इप्सम सॉल्टचा स्वाद किंचित कडवट असतो, त्यामुळे ते खाण्यासाठी वापरलं जात नाही. टेबल सॉल्ट स्वयंपाक आणि चव वाढवण्यासाठी वापरलं जातं, तर इप्सम सॉल्ट डिटॉक्सिफिकेशन, रिलॅक्सेशन आणि औषधी हेतूंसाठी वापरलं जातं. इप्सम सॉल्टचे अनेक उपयोग आहेत जे आरोग्यासाठी आणि तंदुरुस्तीसाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. सर्व प्रकारच्या मिठांमध्ये काही प्रमाणात उपचारात्मक गुणधर्म असतात, त्यामुळेच सूज आल्यावर किंवा काही दुखत असल्यावर मिठाचा वापर केला जातो. तुम्हाला माहितीच आहे की जेव्हा आपला घसा खराब होतो तेव्हा पण आपण गार्गल करण्यासाठी मिठाचा वापर करतो. फक्त औषधांपुरतंच नाही तर वास्तुशास्त्रानुसारही मीठ खूप सकारात्मक मानलं जातं. असं म्हटलं जातं की जर आपण आठवड्यातून एकदा पाण्यात मीठ टाकून सगळं घर पुसून घेतलं तर नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता येते. म्हणूनच औषधी आणि वास्तुशास्त्र अशा दोन्ही गोष्टीमध्ये मिठाचा उपयोग होतो. तर इथे फक्त रेग्युलर मीठच नाही, तसंच इप्सम सॉल्टमध्येही अशाच प्रकारच्या गुणधर्मांचा समावेश आहे. त्यामुळेच याला बाथिंग सॉल्ट म्हटलं जातं. म्हणजे आंघोळ करताना पाण्यात जर हे मीठ टाकलं तर इप्सम सॉल्ट हे रिलॅक्सेशन आणि स्ट्रेस रिलीफसाठी खूप उपयोगी पडतं. इप्सम सॉल्टमध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम असतं, जे थेट त्वचेवर शोषलं जातं. मॅग्नेशियम आपल्या शरीरातील स्ट्रेस हार्मोन म्हणजे कॉर्टिसॉल कमी करण्यात खूप मदत करतं. रिलॅक्सेशन आणि स्ट्रेस कमी करण्यासाठी आपण इप्सम सॉल्टचा वापर कसा करू शकता? यासाठी एका बादलीत कोमट पाणी घ्या आणि त्यात 1 ते 2 कप इप्सम सॉल्ट मिसळा. यामध्ये तुम्ही इसेन्शियल ऑइल जसं की लव्हेंडर किंवा कॅमोमाईल देखील घालू शकता. या पाण्याने आंघोळ केल्यावर लगेचच तुम्हाला शरीर खूप हलकं आणि आरामदायक वाटेल. मित्रांनो, झोप न येण्याच्या समस्येत म्हणजेच इन्सोमेनियामध्येही याचा जादुई परिणाम होतो. झोपण्यापूर्वी इप्सम सॉल्टने पायांना शेक द्या. यासाठी एका टबमध्ये कोमट पाणी घ्या, त्यात 1 कप इप्सम सॉल्ट मिसळा आणि पाय 15 मिनिटं त्यात बुडवून ठेवा.
हे तुम्ही झोपण्याच्या अर्धा तास आधी करायला हवं. हळूहळू तुमच्या झोपेच्या समस्याही दूर होतील आणि शरीरही तुम्हाला हलकं वाटेल. त्याच्यानंतर वर्कआउट केल्यानंतर किंवा काही दुखापत झाल्यानंतर जर स्नायूंमध्ये वेदना होत असतील तर इप्सम सॉल्टचा उपयोग तुम्ही करू शकता. तुम्ही इप्सम सॉल्ट कंप्रेसचा वापरही करू शकता. कंप्रेससाठी एका कपड्याला इप्सम सॉल्ट वॉटर सोल्युशन मध्ये बुडवा आणि तो कपडा दुखऱ्या जागेवर ठेवा. हे पाण्याचे शेक असल्यासारखं काम करतं. मित्रांनो, याबरोबरच पचनाच्या समस्यांसाठीही हे खूप उपयुक्त आहे. हो, कॉन्स्टिपेशन दूर करण्यासाठी इप्सम सॉल्टचा उपयोग केला जाऊ शकतो. यासाठी 1 ग्लास कोमट पाण्यात 1 ते 2 टीस्पून इप्सम सॉल्ट मिसळा आणि पाणी प्या. मात्र हे पिण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या, कारण काही विशिष्ट परिस्थितींमध्ये किंवा औषधं तुम्ही काही घेत असाल तर हे योग्य नाही असू शकत. इप्सम सॉल्ट स्किन एक्सफ्लोएशनसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. एक सौम्य स्क्रब तयार करण्यासाठी 1 टेबलस्पून इप्सम सॉल्ट आणि 1 टेबलस्पून खोबरेल तेल मिक्स करा. त्यानंतर सर्क्युलर मोशनमध्ये त्वचेवर मसाज करा. डिटॉक्सिफिकेशनसाठी देखील याचा उपयोग होतो. इप्सम बाथ घेतल्याने शरीरातील जड धातू त्वचेच्या छिद्रांद्वारे बाहेर टाकले जातात. इप्सम बाथमुळे त्वचेच्या छिद्रातून रिव्हर्स ऑस्मोसिस होतो, ज्यामुळे त्वचेमध्ये दडलेली घाण बाहेर पडते. हे फक्त शरीरासाठीच नाही तर रोपांच्या आरोग्यासाठीही उपयुक्त आहे. गार्डनिंगमध्ये इप्सम सॉल्ट मातीवर शिंपडा किंवा पाण्यात मिसळून रोपांना द्या. यासाठी 1 टेबलस्पून इप्सम सॉल्ट एका गॅलन पाण्यात मिसळून स्प्रे करा. तसंच पाळीव प्राण्यांच्या त्वचेवर खाज कधी येत असेल आपल्या पाळीव प्राण्याच्या त्वचेवर तर ती कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. मात्र त्यांना कुठेही जखम जर झालेली असेल तर इप्सम सॉल्ट बाथ टाळा. पुढे जाऊया मित्रांनो. मॅग्नेशियमची कमतरता अनेक समस्या निर्माण करते. उदाहरणार्थ स्नायूंचे आकडे म्हणजे क्रॅम्प्स, झोपेच्या सायकलमध्ये बिघाड, ताणतणाव, नैराश्य, भूक न लागणं इत्यादी. तर मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे होणाऱ्या या समस्यांवर डॉक्टर नेहमीच इप्सम सॉल्टची शिफारस करतात, कारण की हे मॅग्नेशियमसाठी एक उत्कृष्ट स्रोत आहे. इप्सम सॉल्टचा वापर बाथ किंवा पाय भिजवण्यासाठी केल्यास त्याचे फायदे मिळतात. यामध्ये असलेले मॅग्नेशियम हृदय निरोगी ठेवण्यासाठी मदत करते, तसेच रक्ताभिसरण सुद्धा सुधारते. शरीरातील रक्ताभिसरण चांगले असल्यास आपले हृदय आणि मेंदू अधिक चांगले कार्य करतात. इप्सम सॉल्टचं महत्त्व त्यातील मॅग्नेशियममुळे आहे, जो एक अत्यावश्यक खनिज आहे आणि तो आपल्या स्नायूंना, मज्जासंस्थेला तसंच एकूण आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता चर्चा करूया इप्सम सॉल्ट प्रत्येकासाठी सुरक्षित आहे का?
जर चुकीच्या पद्धतीने वापरले तर काही साईड इफेक्ट सुद्धा याने होऊ शकतात. उदाहरणार्थ ओरल म्हणजे तोंडावाटे घेतल्यास मळमळ, जुलाब किंवा डिहायड्रेशन सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे नेहमीच मर्यादित प्रमाणातच हे वापरलं जावं. ज्या लोकांना स्किन इरिटेशन किंवा ॲलर्जी होण्याचा धोका असतो त्यांनी याचा वापर करण्यापूर्वी एक छोटासा पॅच टेस्ट करून घ्यावा. तसंच गरोदर महिला, स्तनपान करणाऱ्या मातांनी, किडनीच्या आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तींनी आणि हाय बीपीची औषधं घेणाऱ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आंघोळ करताना इप्सम सॉल्ट हे डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्या आणि जर ताजी जखम असेल तर याचा वापर टाळावा. कोणतेही नवीन प्रोडक्ट वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वारंवार डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी सांगतो, कारण की प्रत्येकाची शरीर रचना वेगळी असते आणि प्रत्येकाचे शरीर वेगवेगळ्या प्रकारे रिॲक्ट होत असतं. अशा परिस्थितीत कधी कधी अगदी आरोग्यदायी गोष्टी सुद्धा काही वेळा योग्य प्रतिसाद देत नाहीत. जर तुम्ही काही औषधं घेत असाल तर कदाचित एखादी आरोग्यदायी गोष्ट औषधांसोबत मिसळून त्याचे साईड इफेक्ट्स होऊ शकतात. त्यामुळे बेटर आहे की आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि आपल्याला जी काही आरोग्यदायी गोष्टी घ्यायच्या आहेत त्याबद्दल त्यांना पूर्ण माहिती द्यावी. डॉक्टर आपल्याला नक्कीच योग्य मार्गदर्शन करतील. तर इप्सम सॉल्ट ऑनलाईन तुम्ही कुठून विकत घेऊ शकता याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, जसं इप्सम सॉल्ट तुम्हाला रिलॅक्सेशनसाठी मदत करतं, तसंच योग सुद्धा तुमच्या शरीर आणि मनाला रिलॅक्स करण्यासाठी उपयुक्त ठरतो. काही योगासनं आहेत जी तुम्ही रोज करून तुमच्या शरीर आणि मनाला रिलॅक्स करू शकता. ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील, ती नक्की बघा. आणि अशाच प्रकारचे आरोग्यदायी व्हिडिओ आम्ही येत्या काळातही तुमच्यासाठी आणत राहू. तोपर्यंत मला परवानगी द्या. नमस्कार.